गणपती बाप्पाला सगळ्यात जास्त आवडणारा पदार्थ कुठला, तर मस्त असे ukdiche Modak. परंतु हे जे ukdiche Modak आहे ना, बऱ्याच जणांना कळ्या पाडायला जमत नाही. तर त्यासाठी इथे मी इंस्टाग्रामवरती ना हा एक साचा भरपूर व्हायरल झालेला होता, इझी मोदक म्हणून. तर मीही म्हटलं चला आपणही ऑर्डर करूया, कारण येत्या गणपतीमध्ये मलासुद्धा तो उपयोगी ठरणार आहे. तर हा जो साचा आहे ना, हा नावाप्रमाणेच अगदी इझी आहे. यामध्ये आपल्याला फक्त सुकं पीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये जी आपण उकड तयार करून घेतो ना ती टाकायची, वरतून हलकंसं प्रेस करायचं. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल अगदी मस्त अशी पातळ आपली जी पारी आहे तयार झालेली आहे आणि छान अशा कळ्यासुद्धा पडलेल्या आहे. यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे आणि मोदकांप्रमाणे आपल्याला मस्त असा आकार देऊन हा मोदक तयार करायचा आहे. तर अगदी काही मिनिटातच हा आपला मोदक मस्त असा तयार झालेला आहे. अगदी लहान मुलंसुद्धा हे ukdiche Modak सहज सोप्या पद्धतीने बनवू शकतील, इतका सोपा हा साचा आहे. तर माझ्या मुलाने सुद्धा मस्त असा मोदक तयार केलेला आहे. दोघांनी मिळून आम्ही हे जे मोदक आहे तयार केलेले आहे. तर आता हा साचा तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, तसेच खाली वेबसाईटसुद्धा दिलेली आहे, त्यावरूनसुद्धा तुम्ही हा ऑर्डर करू शकता.